I will run, I will.
नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. बाहेर भरपूर कोसळणारा पाऊस आणि घरात कांदा भजी होणार नाही असं तर कधीच होत नाही, म्हणून अगदी गरमागरम आणि धाब्यापेक्षा पण एकदम भारी अशी कांदा भजी त्याची रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. करायला पण एकदम सोपी आणि जर तुम्ही अशा पद्धतीने केलात तर कधीही बाहेरची विकत आणणार नाहीत. चला तर मग त्याकरता 4 वाटी पातळ उभा चिरलेला कांदा, 1 वाटी बेसन, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1.5 इंच आल्याचा तुकडा बारीक करून, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी कढीपत्ता, 2 टेबलस्पून धणे, अर्धा टीस्पून ओवा, चिमटभर खायचा सोडा, अर्धा टीस्पून हळद आणि मीठ चवीप्रमाणे. सगळ्यात पहिल्यांदा आपण कांदा भजीकरता लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्याकरता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरची, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर घेते, त्यामध्येच आल्याचे तुकडे टाकते आणि त्यामध्येच धणेसुद्धा टाकून घेते. हा सगळा मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. त्यानंतर स्टीलच्या एका भांड्यामध्ये पातळ चिरलेला कांदा काढून घ्यायचा आणि त्याच्यावर जो मिक्सरला आपण बारीक केलेला मसाला आहे, बारीक म्हणजे पण अगदी बारीक करायचा नाही, थोडासा ओबडधोबड ठेवायचा, तो मसाला टाकून घेते. हळदसुद्धा टाकायची, हळदीमुळे आपल्या भजीला एक छान कलर येतो आणि मीठ चवीनुसार. हा सगळा घातलेला मसाला कांद्याला आपण एकसारखा सगळीकडे हाताने लावून घ्यायचा. कांद्याला मसाला लावून झाल्यानंतर त्याला पाणी सुटण्याकरता 20 ते 25 मिनिट त्या पातेल्यावर प्लेट ठेवून ते पातेलं झाकून ठेवायचं. 20 ते 25 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल कांदा अगदी मऊ पडलेला आहे आणि कांद्याला पाणी पण छान सुटलेलं आहे. आता काय करायचं आहे, ह्या कांद्यात जेवढं बसेल एवढंच पीठ, म्हणजे 4 वाटी कांद्याला इथं बरोबर 1 वाटी पीठ अगदी व्यवस्थित बसतं, एवढं पीठ घालायचं आहे आणि ते छान एकसारखं करून घ्यायचं.
पीठ कांद्यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये जो सोडा होता तो सुद्धा टाकायचा. सोडा हा भजी करताना कायम आयत्या वेळेला टाकायचा, नाहीतर भजी एकदम तेलकट आणि मऊ होतात. सोडा टाकून झाल्यानंतर पीठ अगदी छान एकसारखं करून घेते आणि अगदी शेवटला आता त्यामध्ये ओवा टाकून घ्यायचा आणि पीठ परत एकदा छान एकसारखं करून घ्यायचं. कांदा भजी करण्याकरता पीठ तयार झालेले आहे. तोपर्यंत दुसरीकडे मी एका कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झाले, त्यामध्ये चमच्याने आता मस्तपैकी भजी सोडून घेते. कांदा भजी करताना गॅसची फ्लेम ही कायम मीडियमच ठेवायची. जास्त जर तुम्ही फ्लेम मोठी ठेवलात तर त्यातला कांदा करपू शकतो. मीडियम फ्लेमवरच ह्या भजी आपण तळून घ्यायच्या. भजी आपण तेलात टाकल्यानंतर लगेचच हलवायच्या नाहीत, नाहीतर त्या तुटतात. एक 2-3 मिनिट झाले की मग भजी आपण परतायच्या, म्हणजे त्या छान एकसारख्या राहतात. भजी तेलात सोडून 2 ते 4 मिनिट झालेत म्हणून मी आता त्या दुसऱ्या साईडने भाजण्याकरता परतून घेते. दुसऱ्या साईडने पण अगदी गोल्डन ब्राऊन कलर आला की भजी आपल्या छान तळल्या जातात. मीडियम आच असल्यामुळे आपले हे कांदासुद्धा भजीचा कुठेही करपणार नाही. दुसऱ्या साईडने सुद्धा भजी अगदी छान तळल्या आहेत, कलरसुद्धा त्यांना छान आलेला आहे. आता ह्या भजी मी चाळणीत काढून घेते, म्हणजे त्यात थोडंफार जर तेल राहिलं असेल तर ते तेल चाळणीतून नितळून जाईल. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा पीठ मी तेलात सोडून त्याच्या भजी करून घेते. गरमागरम कांदा भजी ह्या खाण्याकरता तयार आहेत. ते सर्व करून घेईपर्यंत नेहमीप्रमाणे मी तुम्हाला एक आठवण करून देते. तुम्ही Ira's Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ नव्याने पाहत असाल तर माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका. म्हणजे मी जे वेळोवेळी व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा येत जाईल. तुम्हाला मी केलेली ही कांदा भजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.